माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आली, कुशीत तुझी आले देवा मारून घे आई देवा, मारून घे आई देवा. माय भवानी तुझे लेकरू, माय भवानी, माय भवानी, माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आले सेवा मारून घे आई सेवा मारून घे आई सेवा मारून घे आई. तू विश्वाची रचली माया, तू शीतल छायेची काया. तू विश्वाची रचली माया, तू शीतल छायेची काया. तुझ्या दयेचा ओघ खंडित, तुझ्या दयेचा ओघ खंडित, दुरित या लागी देवा मारून घे आई देवा, मारून घे आई देवा, मारून घे आई. माय भवानी तुझे लेकरू, माय भवानी, माय भवानी, माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी घेई सेवा मारून घे आई सेवा मारून घे आई सेवा मारून घे आई.
शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. विश्वाच्या विश्वकल्याणासाठी ही माता आज इथवर आली आहे. आम्ही देवदेवता अनेक रूपे घेत असतो. नाना तऱ्हेचे अवतार आम्ही देवदेवता धारण करतो. का आणि कशासाठी असेल तर एकच मागणं, एकाच कर्तव्यासाठी, या साऱ्या भक्तगणांच्या रक्षणासाठी आणि कल्याणासाठी. रज, तम आणि सत्व. ओंकारापासून ध्वनीची निर्मिती, ध्वनीपासून मायेची निर्मिती आणि मायेपासून रज, तम आणि सत्व या तीन गुणांची निर्मिती. रज, तम आणि सत्व हे दुसरे तिसरे कोणीही नसून अर्थातच ब्रह्मा, विष्णू आणि महेश.
या सृष्टीचं पालन, या सृष्टीची निर्मिती ब्रह्मदेवानं करावी, पालनाचं कर्तव्य शंभू नारायणानं करावं आणि हननाचं कर्तव्य शंभू शंकरानं करावं. ही विश्वाची सुरळीत घडी आजवर ब्रह्मा, विष्णू आणि महेश चालवित आहेत आणि याच घडीवर निरीक्षण करण्यासाठी व आशीर्वाद देण्यासाठी आम्ही सारे देवदेवता तत्पर होतोय. रूप रूपे अणे अनेक, आत्मा एक, हेच आम्हा देवतांचं वैशिष्ट्य. आज या विश्वाच्या ठिकाणी ही माता या रूपाने नटली गेली, म्हणूनच ह्या मातेला अंबा माता म्हणून संबोधले गेले. अंबा माता म्हणून.
हे विश्वजननी, हे माझ्या आई, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमः.
शुभ आणि मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद आहे.
वा वा आई, तुझा आशीर्वाद मिळाला, मन माझं तृप्त झालं. पण माते, माझा लक्ष आहे तो फक्त त्या मृत्यूलोकाच्या ठिकाणी, त्या तुझ्या भक्तांजवळ.
का आणि कशासाठी नारद
कारण आई, मृत्यूलोकाच्या ठिकाणी अधर्म वाढू लागलाय, चंड प्रचंड रूपी वादळ निर्माण झालंय आणि त्या वादळामुळं सारे तुझे भक्त संकटात सापडले.
नारद मुनी काय बोलण्यासाठी तत्पर होत आहात आपण? आणि जर का असं असेल तर क्षणाचाही विलंब न लावता, मागचा पुढचा विचार न करता ही माता स्वतः निघाली आहे.
हा आई, थांब म्हणतो.
नारद मुनी,
माते, अगं हा नारद लहान तोंडी मोठा घास घेतोय, राग मानू नकोस. आई, तिथपर्यंत तू जाणार, त्या दोघांचा तू शेवट करणार, पण अगं तू या विश्वाची माता आहेस, त्याप्रमाणे म्हणजेच त्या दोघांची पण माता आहेस.
अर्थातच
मग माझं तरी मत असं आहे की तिथपर्यंत तू न जाता त्यांना सामोपचार म्हणून तुझी एखादी शक्ती तिथपर्यंत पाठव, अशी माझी इच्छा आहे.
मग असं जर का असेल तर नारद मुनी पहा, या क्षणी ही अंबा माता काय करते.
हा.
कोण रे कपाल भैरवा?
काय करणार आहे?
कोण रे कपाल भैरवा? जसा आणशील तसा हजर हो. मातेचे शब्द ऐकले, उचलत्या पावलाने या मातेपर्यंत मी येणं केले. सुज्ञ नाट्यरसिको गौरांग साटम आणि भाग्यश्री साटम यांनी मगाशी नाव्याची भूमिका करणारे आमचे सहकलाकार मोरेश्वर सावंत यांच्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी शंभर रुपये पारितोषिक दिले. भाग्यश्री आणि गौरांग साटम यांचे आभार मानून त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी गजाननाची प्रार्थना करून या पारितोषिकाला आनंदाने स्वीकार. त्याचप्रमाणे गौरांग साटम आणि भाग्यश्री साटम यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे शंभर रुपये पारितोषिक दिले. दोघांनाही उदंड आयुष्य लाभू दे अशी गजाननाची प्रार्थना करून संयुक्त दशावतार नाट्यमंडळाच्या वतीने आणि आमच्या संगीत साथीच्या वतीने पारितोषिक स्वीकार. त्याचप्रमाणे माझी पुतणी अन्नपूर्णा उर्फ प्रांजल बागवे हिने माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी लाख रुपये पारितोषिक दिले. प्रांजलीला उदंड आयुष्य लाभू अशी प्रार्थना करून संयुक्त दशावतार नाट्यमंडळाच्या वतीनं आणि संगीत साथीच्या पारितोषिक आनंदाने स्वीकार. माते, तुझी
त्याच त्याचप्रमाणे आमचे रेडकर गुरुजी यांनी माझ्या कलेचा गुणगौरव करण्यासाठी हे बहुमोल असं शंभर रुपयांचं पारितोषिक दिलंय. त्याचप्रमाणे चव्हाण मॅडम यांनी देखील माझ्या कलागुणांचा कर गौरव करण्यासाठी बहुमोल असं पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलंय. त्यांचे तुमचे सर्वांचे आभार मानून संयुक्त दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने या बक्षिसाचा आनंदाने स्वीकार.
प्रथमतः मातेला नमस्कार आणि तदनंतर पुढील कर्तव्य. कोण माते? हा कपाल भैरव आपल्या चरणी नतमस्तक होतोय.
शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.
नारायण नारायण.
इकडे कोण? नारद मामुनी आपल्याही चरणी नतमस्तक होतोय कपाल भैरव.
मंगलमय असो.
माते, कर्तव्याच्या ठिकाणी मौन असते वेळी एकाएकी तुझी हाक. कोण रे कपाल भैरवा? जसं असेल तसं हजर हो. सांग, का आणि कशासाठी हाक दिलीस?
बाळा, जर का या मातेच्या भक्तांचं भक्तांवर कोणी संकट आणलं असेल तर तू काय करशील?
निघाला त्या स्थानाचा त्याला संकट आलं, त्याच्या पेटाची काढे द्यावी झाली, त्यापैकी कपाल भैरव येणार.
थांब कपाल भैरवा!
माते, उचललेली पावलं जागच्या जागी स्थिर केली, का थांबविलस?
अरे कपाल, अरे कपाल भैरवा, या मातेच्या तोंडून शब्द निघता क्षणी उचलत्या पावलानं तू जायला निघाला.
कारण माझ्या मातेच्या भक्तांचा अपमान, माझ्या मातेच्या भक्तांचा छळ कपाल भैरव सहन करू शकत नाही, म्हणून तळपायाची आग मस्तकाला भिडू लागली.
स्थळ काळ तुला ज्ञात आहे, व्यक्ती नाता ज्ञात आहे.
होय ग होय माते, हे विसरलो. मग सांग, संकट कुणी आणलंय, कुणावरती संकट आणलंय, त्याचं नामविधान कथन कर.
मग ऐक, मृत्यू लोकात चंड प्रचंड नामक दैत्यांनी हाहाकार माजविला आहे. हेच भक्त तुझ्या या मातेच्या भक्तांवर संकट निर्माण करीत आहेत, त्यांना भक्तीपासून वंचित करण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि हेच तुला थांबवायचं आहे. चंड प्रचंड नामक दैत्यांचा वध करून तू येशील अशी या मातेची इच्छा आहे.
नक्कीच माते, त्या धनुकुल सम्राटानं मृत्यूलोकाच्या ठिकाणी येऊन तुझ्या भक्तांना छळण्याचं कर्तव्य केलंय. मग विलंब न लावता निघाला कपाल भैरव.
कल्याण. नारद मुनी, ही हा कपाल भैरव गेलाय तर खरा, पण हा जो काही करतोय ते या मातेला अदृश्य रूपाने तरी पाहायचंय, म्हणून ही माता निघाली आहे. शुभ आणि अशा तऱ्हेचा आशीर्वाद.
नारायण हे वेदांत विद्यो यतेशः पुराण पुरुषा लक्ष्मी वरा अप्रमेय पराक्रम, अशा माझ्या देवाचं अस्तित्व हे प्रत्येक ठिकाणी आहे. तो माझा देव हा प्रत्येकात सामावलेला आहे. तो तुमच्यातही आहे आणि माझ्यातही आहे. फक्त अंतरंगाचा दरवाजा उघडून पाहणं गरजेचं आहे. तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या साऱ्यात. तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या साऱ्यात. गुंतला ना कधी म्हणून संसारी, गुंतला ना कधी म्हणून संसारी, बाप झाला कधी भावा भाव भोळा जिथे भाव जातो तिथे, भाव भोळा जिथे भाव जातो तिथे, भाव नाही जिथे जात भावे बघ उघडून दार देवा भावे बघ उघडून दार देवा भावे बघ उघडून. तो माऊलीच्या जिव्हाळ्यात तो मातलेल्या शिवाऱ्यात, तो माऊलीच्या जिव्हाळ्यात जो डोलतो दाटलेल्या शिवाऱ्यात, चोकुळ्या कोकिळेच्या गळी बोलतो लागुनी तोच आभाळी कंबतो. चोकुळ्या कोकिळेच्या गळी बोलतो लागुनी तोच आभाळी कंबतो. नाद नेहमी जपो ज्ञान भाचा, नाद नेहमी जपो ज्ञान भाचा उभी, कोणी त्याती गती आथळ्याच्या गळी, घेऊनी लाट येतो किनाऱ्यावरी, घेऊनी लाट येतो किनाऱ्यावरी, तोच साऱ्या जगाचा येतो सावरी, भाव भोळा जिथे भाव तो तिथे भाव भोळा जिथे भाव जातो तिथे भाव नाही तिथे साथ धावील का. बघ उघडून दार अंतरंगातला देव घावील का. बघ उघडून दार अंतरंगातला देव घावील का. बघ उघडून दार.